शिस्तबद्ध आंदोलन अशी प्रतिमा निर्माण करणाऱ्या मराठा आणि ओबीसी आंदोलकांच्या तोंडी आता शिवराळ भाषा आली आहे. विचारांशी विचारांनी प्रतिवाद करण्याऐवजी एकमेकांना शिव्या देण्यामध्ये नेते धन्यता मानू लागलेत. या शिवराळ भाषेमुळे आंदोलनाला बट्टा तर लागणार नाहीये ना, अशी देखील भीती व्यक्त केली जाते. पाहूयात.
कोण काळकुत्रे? कोण काळकुत्रे? जरांगेनी पाळलेले का?
अहो तो वाघमारे नाही, कुत्र मारे येतो. आणि वसुली बिसुली काय नाही, माझी जाहीर चौकशी करा कोणची बी, मी तयार आहे.
मराठा आरक्षण चळवळ आणि ओबीसी आरक्षण बचाव चळवळीतल्या नेत्यांच्या तोंडी आता ही अशी शिवराळ भाषा आली आहे. मराठा आरक्षणवादी आंदोलनानं महाराष्ट्रात नवा आदर्श निर्माण केला होता. लाखोंचे मोर्चे निघाले, कुठलीही घोषणाबाजी नाही किंवा कोणतीही हुल्लडबाजी नाही. आंदोलनाच्या ठिकाणी कचराही केला जात नव्हता. ओबीसी समाजानंही आपल्या आंदोलनात हीच शिस्त कायम ठेवली. ओबीसी आणि मराठा आंदोलकांनी राज्यात शिस्तबद्ध आंदोलनाचा नवा पायंडा घालून दिला होता. पण गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणवादी आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलकांची भाषा शिवराळ झाली आहे. काळकुटेंनी लक्ष्मण हाकेंची जीभ हासडण्याची भाषा केली.
माझं हाके यांना आव्हान आहे, इथून पुढं चुकूनही मनोजदादाला वाईट, चुकीचं किंवा त्यांच्यावर खालच्या भाषेत किंवा शिंतोडे उडवणारं, त्यांचं चारित्र्य हनन होणारं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाहीत. अरे तुझ्याशी भाषा खपवून घेणार नाहीत. तुम्ही लोकशाहीमध्ये संविधानिक गोष्टीने टीका करा, आम्ही त्याचं स्वागत करू, स्वीकार करू. पण जर तुम्ही खालच्या थरावरची, कमरेखालची भाषा वापरली, चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्या बद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. आणि जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलन उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही 1 लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
गंगाधर काळकुटेंनी केलेल्या टीकेवर उत्तर देताना ओबीसी चळवळीतले नेते Navnath Waghmare यांचीही जीभ घसरली. त्यांनी गंगाधर काळकुटेंचा उल्लेख अपमानास्पद पद्धतीनं केला.
कोण काळकुत्रे? कोण काळकुत्रे? जरांगेनी पाळलेले का? हे जरांगेला विकणारी टोळी आहे. एक दिवस जरांगेला हे भिकाला लावतील आणि स्वतःच्या मोठमोठले उद्योग जरांगेच्या नावावरून पैसे कमवून स्वतःचे उद्योग स्थापन करणारी ही टोळी आहे. ही बीडमध्ये बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे.
काळकुटेंच्या हाती आयतं कोलीतच मिळालं. त्यांनी लगोलग Navnath वाघमारेंचा शिवराळ भाषेनं उद्धार केला.
अहो तो वाघमारे नाही, कुत्र मारे येतो. आणि वसुली बिसुली काय नाही, माझी जाहीर चौकशी करा कोणची बी, मी तयार आहे तसल्या गोष्टीला. फक्त मराठा समाज आणि मनोजदादाच्या जर कुणी खालच्या भाषेत टीका केली ना, त्याला त्याच भाषेत उत्तर देईल. मला CBI चौकशी करा, CID चौकशी करा, तयार आहेत. तुमच्यासारखे आम्ही काय कुणाची सुपारी घेऊन समाजासाठी काम करत नाहीत. आम्ही आमच्या समाजासाठी आणि मनोजदादासाठी प्रामाणिक काम करतो.
आंदोलनातले नेते एकमेकांना शिव्या देऊ लागलेत. वैचारिक प्रतिवाद करण्याऐवजी एकमेकांचा शिव्यांची लाखोली वाहून उद्धार मानण्यात नेते धन्यता मानू लागले. हा प्रकार असाच राहिला तर येत्या काळात त्याचा आंदोलनावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महेंद्र मुधोळकर, Zee 24 Taas, Beed.
Zee 24 Taas.